नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेबाबत महिलांमध्ये अनेक संभ्रम निर्माण झाले आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार, लाडकी बहीण योजनेची रक्कम एकवीसशे रुपये कधी येणार, असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. या सर्व प्रश्नांचे उत्तरे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत दिले आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे म्हणाले की निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आम्हाला भक्कम पाठिंबा दिला. देशभरात अनेक सरकारांनी अनेक सरकारांनी या योजनेचे अनुकरण केले. लाडकी बहीण या सुपरहिट योजनेबद्दल विरोधकांनी विषारी प्रचार केला. ज्या विरोधकांनी खोडा घातला त्या सावत्र भावांना बहिणींना बहिणींनी चांगलाच जोडा दाखवला, तरीही विरोधकांमध्ये सुधारणा होत नाही. आमच्यावर आरोप सुरूच आहेत. आमचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणी सावत्र झाल्या, त्याचे एकवीसशे रुपये कधी येणार, योजने योजनेतून बहिणींचे नावं का वगळता, असा आरोप आमच्यावर विरोधकांकडून सुरू आहे. मात्र आमच्या सरकारने लाडकी बहीण योजनेचे कोणतेही निकष केले नाहीत. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना अपात्र करण्याचा पाप आम्ही करणार नाही. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही एवढं खात्री सांगतो, असं देखील शब्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.